हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले
नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ओ नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
आ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
आ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम
आ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोले पुरे वेडे वाकुडे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
नाही विचारे जाती तुका म्हणे.
आता करतील ते प्रयोग करायला काय हरकत आहे दादा? करा असं मी सांगत नाही, माझं असं म्हणणंच नाही तुम्ही करा म्हणून, पण प्रयोग करायला काय हरकत आहे? करतोय का कोण? सांगा, करायचं असेल तर मी थांबेन मजा बघायला त्याची. पण त्या पाचशे राण्यांमध्ये दोन मुख्य त्या पतिव्रता होत्या, बाकीच्या चारशे अठ्ठ्याण्णव ज्या त्याच्या राण्या होत्या त्या चार कर्म करणाऱ्या, व्यभिचार करणाऱ्या होत्या. शास्त्र असं सांगते, पत्नीने केलेलं पाप पतीला भोगावं लागते. लक्षात ठेवा मी काय म्हणतोय, शास्त्र सांगतोय, पत्नीने केलेलं पाप पतीला भोगावं लागतंय, प्रजेने केलेलं पाप राजाला भोगावं लागतंय, शिष्याने केलेलं पाप गुरुला भोगावं लागतंय. म्हणून माळा घातलेल्या काढू नका. तुम्ही जर माळ काढली तर तुम्हाला त्याचं काय पातक लागणार नाही, तर ते पाप भोगायला लागणार आहे गुरुला त्याच्या. मी माळी घालतो लोकांना, नाही असत नाही, पण मी सहा महिन्यानंतर अनुग्रह देतो, सहा महिने अनुग्रह देत नाही. नुसती माळ राहू दे गळ्यात, पण ती पण माळा अशी असते लाकडाची, तुळशीची घालत नाही मी. गाजराची पुंगी वाजली नाही तर वाजली तर मोडून खाल्ली, पण ना पाप ना पुण्य. म्हणजे मला पण पाप नको लागायला, तर तुळशीची माळ काढल्यानंतर पाप मला लागेल ना. हा, कारण शिष्याने केलेलं पाप गुरुला भोगावं लागते, पत्नीने केलेलं पाप पतीला भोगावं लागते. या न्यायानं ज्या वेळेला तो राजा मरण पावला, त्या पत्नीने केलेल्या पापांमुळं तो राजा हरणाच्या जन्माला गेला. त्याच्या दोन ज्या पतिव्रता ज्या स्त्रिया होत्या त्या सुद्धा हरणाच्या जन्माला गेलेल्या आहेत. इंद्राच्या दरबारामध्ये एक त्याचा चाकर होता, तर त्याचं नाव आता लक्षात नाही माझ्या, कोणाच्या लक्षात असेल तर सांगा. देवव्रत कसं काहीतरी त्याचं नाव आहे. हा, देवव्रत ना, तुम्ही हा म्हटलं तर आम्हाला काय करायचं, देवव्रत. चला, तो देवव्रत इंद्राची चाकरी करत असताना त्याच्या त्याच्याकडून काम चुकारपणा झाला, म्हणून इंद्राने त्याला शाप दिला की जा मृत्यूलोकामध्ये तू भिल्ल योनीमध्ये जन्माला येशील. तोच देवव्रत चंड भिल्ल म्हणून जन्माला आला. आता भिल्ल जातीमध्ये जन्माला आल्यामुळं आपल्या कुटुंबाचं पालन पोषण करण्याकरता तो शिकारी करायचा. शिकार घेऊन येईल, ते अन्न शिजलं जाईल, त्यावेळेला त्याच्यावर त्याचं उदरभरण होत होतं. रोजचा दिनक्रम त्याचा, सकाळी जायचं, शिकार करायची, शिकार घरी आणायची, शिजवून, हा तो काही माळकरी नव्हता.
एक दिवशी हा शिकारीला निघालाय ना, तो दिवस होता महाशिवरात्रीचा. सकाळपासून हिंडला पण कुठं त्याला शिकार मिळाली नाही. जंगलामध्ये एक मंदिर त्याला भेटलं. त्या मंदिरासमोर अनेक भक्तगण होते. ते मुखाने हर हर महादेव हर हर महादेव ओम नमः शिवाय हर हर महादेव महादेवाचा गजर करत होते. आता ह्याला हर हर महादेव काय माहिती नाही, त्यांनी त्यांची टिंगल करायला सुरुवात केली. <laughs> हर हर महादेव, हा पण हर हर महादेव. दिवसभर पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही, उपाशी पोटी काहीच नाही. त्याला उपवास धरला का त्याने घडला? घडला त्याला उपवास. त्याने उपवास धरला नाही, उपवास घडला त्याला, पण मुखाने हर हर महादेव म्हणत होता. संध्याकाळ झाली तरी पण शिकार मिळाली नाही. म्हणून त्याने काय केलं, एक तलाव पाहिला आणि त्या तलावाच्या काठावर त्याला वाटलं कोणतरी श्वापद येईल. श्वापद आल्यानंतर त्या जाळ्यात पडेल म्हणून त्याने तिथं जाळं लावलं. वाघूर म्हणतात आपल्याकडे, यांच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही. वाघरच का? हो बरोबर आहे. ते जाऊ दे, वाघर तर वाघर, मला शब्द पण बोलता येत नाही, कारण आपण त्या फंडातच नसतो, कधी काही माहिती नाही म्हटलं तर काय करणार, काही जन्मस्थ माळकरी, त्याच्यामुळं ते काही माहितीच नाही. ते वाघूर, ते जाळं लावलं, वाघूर लावलं, एका झाडावर चढला लक्ष ठेवण्याकरता कोण श्वापद येते म्हणून. आणि झाडावर चढल्यानंतर त्याच्या डोळ्याच्या आड काही बेला, तो झाड होतं ते बेलाचं झाड होतं बरं का, त्या झाडावर चढला ते झाड होतं बेलाचं. त्याच्या दृष्टीआड काही पानं येत होती म्हणून तो पानं तोडायचा, खाली टाकायचा ना म्हणताना मुखातून हर हर महादेव हर हर महादेव, मुखातून हर हर महादेव, ते कारण ते ऐकलं होतं ना, लावी मनापिसे गोविंदाचे वेड लागलं होतं त्याला ते नावाचं, काय हर हर महादेव म्हणते, त्याच्या मुखातून हर हर महादेव. बेल बेलाचं पान तोडायचा, हर हर महादेव करून खाली टाकायचा. त्या झाडाखाली ब्रह्मदेवाने स्थापित केलेली एक पिंडी होती, लिंग होतं ना, त्या लिंगावर नेमकं येऊन ते पडायचं ते पान. बघा असं त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत केलं. कोणी? त्या चंड भिल्लांना. त्याच्या भक्तीवर देव प्रसन्न झाला. भगवान शंकर तिथं मूळ स्वरूपामध्ये प्रगट झाले, त्याला दर्शन दिलं. आता त्याला माहिती नाही हे भगवान शंकर आहेत की कोण आहेत. त्याने विचारलं कोण तुम्ही? मला नाही ओळखलं. म्हणे नाही, कोण तुम्ही? म्हणे मी शंकर. म्हणे कोण शंकर? मी तुला ओळखत नाही. अरे देवादिदेव मी महादेव शंकर, देव देव. म्हणे इथं कशाला आला? म्हणे तुझ्यावर प्रसन्न झालोय, तू जी माझी सकाळपासून जी भक्ती केली त्या भक्तीवर प्रसन्न होऊन मी तुला वर द्यायला तयार आहे, माग तुला काय वर मागायचं? आता सांगा, आपल्यासारखा जर बुवा असता प्रसन्न कोण झालाय? महादेव. काय मागितलं असता? चार पाचशे एकर जमीन दे, काय मठ बांधायला पैसा दे, नाही का? आता महाराज लोकांना मठच बांधतात म्हणतात ना, महाराजांविषयी बोलतोय. हा, मठ बांधायला पैसा दे, फिरायला डिफेंडर गाडी दे, साधी नको. कारण बुवा कुठल्या गाडीत आलाय लय लोकांचं बारीक लक्ष असतं बरं का. हा, कारण चौतीस वर्षाच्या कीर्तन सेवेमध्ये पाहिले, चालत जातो तेव्हा मला कोणी विचारत नव्हतं, वॅगनरमध्ये फिरलो तेव्हाही कोणी विचारलं नाही, पण इनोवामध्ये जेव्हापासून फिरायला लागलो, पण इनोवाही स्वतःच्या कष्टाची घेतली, कीर्तनाच्या पैशात नाही घेतली, लक्षात ठेवा. कीर्तनाच्या पैशात नाही इनोवा घेतली, स्वतःच्या कष्टाने घेतली. तुम्ही मला बुवा तुझं काम काय ते कीर्तन झाल्यानंतर विचारा, मी बसून सांगेन ते नेमकं मी काम काय करतो. कीर्तन मी माझ्या आनंदाकरता करतो, माझा व्यवसाय नाही कीर्तन करणं, ताईंना पण माहिती आहे. देव प्रसन्न झाले, माग काय मागायचं ते त्यांनी सांगितलं नक्की देशील? हो म्हणे नक्की देईन, सांग काय पाहिजे तुला. त्यांनी सांगितलं एक काम कर. म्हणे काय? हे पशु पक्षी जे काय बोलतात ना त्यांची भाषा मला समजावी. देवाने तथास्तु म्हटलं, देव निघून गेले. आता पहाटेच्या वेळेला तो सोमदत्त राजा जो हरणाच्या जन्माला गेला होता तो तिथं पाणी पिण्याकरता आलाय. आणि तो हरण, कारण हरणाच्या जन्माला गेलेला, पाणी पिण्याकरता जात असताना काळोखामध्ये अंधार असल्यामुळं तिथं नीट दिसलं नसल्यामुळं त्या जाळ्यामध्ये तो सापडला. त्या चंड बेलाने ते जाळं टाकलं होतं, काय म्हणतात त्याला, वाघूर, वाघूर, हा, त्या वाघुरामध्ये तो सापडला. तर सुटण्याकरता तो जसा लाता झाडायला लागला तसे ते फासे त्याच्या पायाभोवती पडायला लागले आणि त्याच्यामध्ये तो गुंतला. तो गुंतला. त्याच्या पाठीमागं त्याच्या दोन राण्या होत्या. त्यातली एक राणी गरोदर होती, छोटी जी होती ती गरोदर होती, न मोठी राणी तिला दोन पाडसं होती. रडायला लागले. आता आपला नवरा तर अटकलाय आणि हा जो पारधी आहे, चंडभिल्ल आहे, हा आता आपल्या नवऱ्याला सोडणार नाही. डोळ्यातून अश्रूच्या धारा व्हायला लागल्या. दोन्ही पत्न्यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा व्हायला लागल्या. त्या हरणाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा व्हायला लागल्या. काय बोलतायत आता, त्याला वरदान मिळालं होतं पशुपक्ष्यांची भाषा कळेल, आणि त्यांची भाषा तो ऐकत होता. कसं करणार, हा देवाचा फेरा आहे, तुम्हाला काय तो चंडबिल आता सोडणार नाही, तर तुम्ही जर गेलात तर आम्ही कुणासाठी राहील? म्हणजे आम्ही पण तुमच्यासोबत येणार. तो समजावते, नका ग, अगं तुझी पाडसं लहान लहान पाडसं घरी आहेत. दुसरीला सांगते तू गरोदर आहेस, भ्रूण हत्या करू नको, तू मरू नको, तुम्ही दोघी जणी राहा, मला जाऊ दे, मी गेलो तर काही हरकत नाही, पण तुम्ही मात्र आपल्या बाळांसाठी तुम्ही जिवंत राहा. दोघांची भाषा आणि तो ऐकतोय. कोण? तो चंड भिल्ला ऐकतोय आणि अकस्मात येऊन त्यांच्या समोर जाऊन उभा राहिला. आता त्यांना पाय त्या चंड भिल्लाला पाहिलं त्या अजून गर्भगळी झाल्या, घाबरल्या. दोघी विनवणी करतायत. मोठी सांगते, जिची पिल्लं घरी आहेत ती सांगते, दादा एक काम कर, पहिल्यांदा मला मार, मला मारलंस तर मी सुवाशीन म्हणून जाईन, हे अहेव लेणं घेऊन मी जाईन, माझा उद्धार होईल, दादा मला मार अगोदर. दुसरी सांगते, दादा तिला राहू दे, तिची पिल्लं घरी आहेत, त्या पिल्लांसाठी कोण राहील? दादा छोटी जी गर्भवती हरिण होती ती सांगते, दादा मला पहिल्यांदा मार, माझं काय, माझं बाळ अजून जन्माला आलं नाही, जे जिवंत आहेत त्यांच्यासाठी तिला राहू दे, दादा अगोदर मला मार. ही सांगते मला मार, ती सांगते मला मार. तो बघत राहिला, काय करावं, नेमका मारावं कोणाला, काय करावं प्रश्न पडला. मोठ्या राणीने त्या चंडभिला सांगितलं, दादा एक काम कर, आम्हाला तिघांनाही तू मार, पण माझी भिल्ल मा सॉरी माझी पाडसं जी आहे ती घरी उपवाशी आहेत, त्यांना अगोदर मला पाजून येऊ दे, साक्ष म्हणून ही दोघं जण तुमच्या समोर आहेत, मी नक्की दादा मला पाठवता का? पाठवलं तिला. ती घरी आली आणि ती पाडसं, लहान पाडसं तिला तिच्या स्तनांना झोंबली, दूध पितायत, पण दूध पित असताना आईच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहतायत. जसं ज्ञानोबाराय यांचे आई वडील ज्या वेळेला देहांत प्रायश्चित घ्यायला निघाले, जी अवस्था निवृत्तीनाथांची झाली, जी अवस्था ज्ञानोबारायांची झाली, जी अवस्था सोपान काकांची झाली, जी अवस्था माझ्या मुक्ताईची झाली, ना तीच अवस्था त्या हरणीची आणि त्या पाडसांची झाली. काय करावं प्रश्न पडला, काय करावं काय करावं. वा शिवरंजनी, काय धरून आहे या वयात सुद्धा बाबा वाजत आहे, तरुण वयात काय वाजवलं असेल यांच्याकरता. मी कधी माझ्या कीर्तनात टाळ्या वाजू देत नाही बरं का, नियम आहे माझा. ती पाडसं विचारतात, आई काय झालं तुला ग, का रडते सांग. त्याने सांगितलं, बाळा तुमच्या बापाला त्या फासे पडद्याने जाळ्यात अडकवले आणि काही क्षणामध्ये ते जाणार आहेत. आम्ही सुद्धा त्या पारध्याला वचन दिलंय का आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर जाणार आहोत, फक्त आपण क्षणाची सोबती आहोत.
दादा, फक्त एक काम करा, एकमेकावर प्रेम करा. तुम्ही दोघं जण एकमेकावर प्रेम करा. आम्ही आता निघून जाणार आहोत. हे ऐकल्याबरोबर ती पाडसं आईला विचारत, आई तुम्ही जर गेलात, बाबा जर गेले, मोठी आई जर गेली, आम्ही कुणासाठी राहायचं? आम्ही पण तुमच्यासोबत येणार. म्हणून तिच्यासोबत ते दोन्ही पाडसं त्या फासे पाडसाच्या म्हणजे त्या चंड भिल्लापर्यंत आलीत. चंड भिल्लाला आल्या चंड भिल्लाच्या जवळ आल्यानंतर ती पाडसं विनंती करतायत.